गौरवशाली महाराष्ट्राच्या शिवाळी अधिवेशनाची आज आए, आए, या ठिकाणी जी बैठक चालू आहे सभा चालू आहे याच्यामध्ये मी अध्यक्ष मोदी आपला धन्यवाद देतो की तुम्ही अपक्ष खर तर एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये यावेळेला दादा तुम्ही बसले आहात जर सगळी लोक काठाव आले असतील तर माझी किंमत थोडीशी वाढली असते आता आम्ही पाला पाच वेळा झालो आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अध्यक्ष महोदय पण आम्हाला समजून घ्या आणि आपल्या बरोबर ठेवा सतत मी तुम्हाला सांगतो अपक्ष निवडून येणं म्हणजे सोपं नाहीये भल्या भल्यांना माहिती की अपक्ष निवडणूक लढणं म्हणजे किती अवघड आहे आणि अशा परिस्थितीत तिथे यायचं आणि धडक द्यायची भिंतीवर आणि म्हणायचं की दोन शब्द बोलायला द्या दोन शब्द बोलायला द्या तुम्हाला माझी किव आली अध्यक्ष महोदय मी शिवभूमीचा आमदार म्हणून मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो प्रथमतः आणि उद्योग ऊर्जा कृषी आणि सार्वजनिक बांधकाम या विषयावर मी बोलतोय आणि ह्या बाबी आपल्या समोर ठेवत असताना मी आदरणीय नेते इथं बसतील अजितदादा आपण केवळ राज्याचे नेते नाही तर तुम्ही जिल्ह्याचे सुद्धा आमच्या नेते आहात माझी विनंती आहे आपल्याला की सर्वात जास्त ऊर्जा खात्यामध्ये आता पहिल्यांदा सगळ्यात मोठी जर आमच्यावर जर हल्ले होत असतील तर ते आमचे शेतकरी बिमटने हैराण झाले आणि आता हे लोन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे जवळजवळ आहे मग अशा बाबतीमध्ये हा सभागृह वनचा जो प्राणी आहे तो शेड्यूल टू मध्ये आपण केला पाहिजे बिबटची एवढी मोठी तुम्हाला होती ही मांजराची प्रजात आहे याला आपण समजून घ्या हा दबा धरतो आणि हल्ला करतो त्यामुळे हा अतिशय आपल्या सर्वांना घातक झालेला आहे शेतामध्ये काम करणाऱ्या माझ्या आयाबाईने माझे शेतकरी माझे बंधू भगिनी अतिशय चिंतेच्या वातावरणामध्ये तिथे दहशतीमध्ये आहे आपण आलात अनेक वेळेला भाषण केले आश्वासित केलं लोकांचा आपला विश्वास आहे प्रचंड शेतकरी म्हणतायत की आज उद्या परवा निर्णय करतील तो त्यांचा तो सा सांगावा मी आपल्या कानामध्ये द्यायला आलोय साहेब एवढंच ते म्हणतायत की आपण पेची जी लाईट आहे सकाळची दिवसाची तुम्हाला मी सांगतो आपले जे जिल्हाधिकारी आहे त्यांनी सुद्धा तिथे संवेदनशील बैठक घेतली माझ्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी त्यांनी हा आपत म्हणून म्हणजे आपत्न या ठिकाणी संवेदनशील म्हणून हा लोकसभेमध्ये जुन्नर आंबेगाव खेड आणि शिरूर हे चारही असलेले विधानसभा त्या ठिकाणी त्यांनी घोषित आहेत आपल्याला विनंती आहे की ट्रेपेची लाईट आपण शेतकऱ्यांना सकाळच्या वेळेमध्ये द्यावी अशी मी आपल्याला आपल्या पातळीवर विनंती करतो साहेब राहिला विषय ऊर्जेचा सौर ऊर्जेचा सौर ऊर्जेच्या बाबतीमध्ये आपण जे धोरणात्मक निर्णय केलेला आहे त्याच्या बाबतीमध्ये आपण थोडस स्पीड वाढवला पाहिजे कारण आता सर्वांना लाईटीची गरज आहे आणि आता महाराष्ट्र लाईटीमध्ये व्याकुल झालेला आहे देशमुख साहेब मला एक मुद्दा मांडला आता दोन मुद्दे आहेत स्पीड मध्ये मांडलो आहे दोन मुद्दे फक्त राहिले दोन मुद्दे दोन मुद्दे दोन मुद्दे एक मिनिट जरा साहेब साहेब आमच्याकडे आमच्याकडे जे जिल्हा जिल्हा उपरुग्णालय नारंगा आहे त्या उपजिल्हा रुग्णालयाची मान्यता आणि शंभर खोटला पैसे आहे दादा आणि जुन्नरच्या उपजिल्हा या शंभर खोटच्या रुग्णांच्या रुग्ण हॉस्पिटल खाटांना नियोजन केलंय त्याचे सुद्धा पैसे आम्हाला मिळाले पाहिजे स्वतंत्र कृषी बजेट केलं पाहिजे साहेब स्वतंत्र कृषी बजेट जसं ट्रायबलचं बजेट वेगळं आहे तसं कृषीचं पण बजेट आपण केलं पाहिजे शेतकऱ्यांना पोशिंदा आहे आज आमच्याकडे सोयाबीनची परिस्थिती अवघड आहे सोयाबीनच्या बाबतीमध्ये शासन निर्णय केला पाहिजे आणि स्थानिक रोजगाराला उद्योगामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे एमआयडीसी आहे सर्वात पहिल्यांदा पुणे जिल्ह्याच्या लोकांना काम मिळालं पाहिजे स्थानिक लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सन्मान दिला पाहिजे आणि साहेब आम्ही आमदार ग्रामीणचे आहोत एकशे छत्तीस किलोमीटरचा आमचा ग्रामीणचा मतदारसंघ आहे आम्हाला पाच कोटी देतोय पाच कोटी दर वर्षाला साहेब दहा कोटी करा किती वर्ष झाली आपण विधिमंडळामध्ये निर्णय करा कायदा आणा आणि आमची अवस्था पण खराब आहे साहेब कमी दहा दहा लाख वाटू की नाही एखाद्या नाश्त्याला ना। आमची विनंती आहे सगळ्या ग्रामीणच्या आमदारांच्या वतीने दादा आपल्या हातामध्ये अर्थ खाता आहे दहा दहा कोट रुपये तुम्ही करा हा क्रांतिकारी निर्णय आपल्याला घ्यावा लागेल आता पैशाचं मोल वाढलंय खर्च वाढलाय पहिल्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही पर्यटन मंत्री बसले आहेत साहेब तुम्ही पर्यटनाचे जयकुमार रावल साहेब जय जयकुमार रावल साहेब हा पण पर्यटन मंत्री झाला कॅबिनेट पहिले या राज्याचे आणि मी आपल्याला सांगतो माझा जुन्नर पर्यटन तालुका झाला अध्यक्ष आहे पण मागच्या पाच दुर्दैवाने एक रुपया सुद्धा या पर्यटन खात्यामधून माझ्या तालुक्यामध्ये आला नाही माझी विनंती आहे या सगळ्यांची गोष्टीची नोंद घ्याल माझ्या आदिवासी भागामध्ये एक मोठा रिंग रोड आहे तो करायचा आहे एक मोठा पूल आहे जो केवडी पासून करायचा आहे हे दोन्ही असलेले एक पूल आणि एक रस्ता मोठ्या केला तर त्या पर्यटनाला आम्हाला चालना मिळेल मी आज काही बोलत नाही मला माहिती मला देत नाही मी आपले आभार व्यक्त करतो अध्यक्ष मोदी आभार जय शिवराय धन्यवाद अध्यक्ष